नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय मुजमुले. आपण पाहतात स्टार ट्वेंटी फोर न्यूज. प्रेक्षक हो, क्षेत्र कोणतेही असो, त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रयोग होणं अत्यावश्यक असतं. त्याशिवाय त्या व्यक्तीची प्रगती होत नाही. विविध क्षेत्रामध्ये विविध व्यक्ती वेगवेगळे प्रकार प्रयोग राबवत असतात, उपक्रम राबवत असतात, ज्या माध्यमातून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण होत असते. आणि तसं पाहायला गेलं तर शेतीचा जर विषय आपण पाहता पाहत असू तर शेतीचा विषय आपण प्रामुख्यानं जर काढला तर शेती ही मुख्यतः ग्रामीण भागाचं ग्रामीण भागामध्ये पिकवली जाते आणि ती जुन्या पद्धतीनंही आजही पिकवली जाते. मात्र असे काही शेतकरी आज आता या ठिकाणी नवनवीन प्रयोग शेतीमध्ये करायला करायला लागलेले आहेत, जे की नवनवीन पिकं आपापल्या वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या औषधांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करत आहेत. पारंपरिक शेतीला फाटा देत वेगवेगळी वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळ्या पिकांची शेती आजकालचे शेतकरी या ठिकाणी करत आहेत. मी ज्या शेतामध्ये उभा आहे ते शेत आहे केज तालुक्यातील नायगाव इथं. माझ्या पाठीमागा तुम्ही पाहू शकताय हे केळी पीक आहे आणि केळी पीक म्हणजे सध्या आता शेतकरी वर्ग त्या केळी पिकाकडे वळले आहे. त्याचं कारण असं आहे की थोडंसं पारंपरिक पिकं जे आहेत आपले, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ह्या सगळ्या पारंपरिक शेतीला फाटा देत शेतकरी आता थोडंसं वेगळ्या पिकांकडे, फळभाज्यांचे पिकं असतील किंवा वेगवेगळे असे केळीचे पिकं असतील, त्या पिकांकडे आजकालचा शेतकरी वळतो आहे. आपण पाहणार आहोत की ह्या शे शेतीचं काय वैशिष्ट्य आहे, हे हे शेतकरी त्या केळी पिकाकडे का वळलेले आहेत आणि आपण यांची मुलाखत यासाठी आयोजित केलेली आहे. या सुरुवातीला तुम्हाला माहिती असलं पाहिजे, ही जी नायगावची शेती आहे आणि ही नायगावची केळी जी आहे ती आता इथं तिथं नसून कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये जात नसून थेट देशाच्या पलीकडं म्हणजेच एका एका वेगळ्या देशामध्ये, इराण देशामध्ये ही केळी जाणार आहे. हे एक वेगळेपण मराठवाड्याचं आहे, या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याचं आहे. म्हणून आपण त्यांची या ठिकाणी स्टार ट्वेंटी फोरच्या माध्यमातून मुलाखत आयोजित केली आहे, जेणेकरून यांनी केलेल्या शेतीचा फायदा, यांनी कोणत्या पद्धतीमध्ये शेती केलेली आहे त्याचा फायदा इतर शेतकऱ्यांनाही व्हावा आणि इतर शेतकऱ्यांनाही त्याच्या माध्यमातून त्यांनाही त्याबद्दलची माहिती व्हावी. यासाठी आपण नायगावचे शेतकरी आहेत, गुजर बंधू आहेत, हे वैजनाथ गुजर आहेत आणि त्यांचे बंधू सचिन गुजर आहेत, यांनी अशी उत्तमरित्या शेती, सुंदर अशी शेती या ठिकाणी साकारलेली आहे. हा या ठिकाणी आपण शेतीची केळीचं बाग पाहू शकताय. खूप सुंदर अशा पद्धतीची केळी आलेली आहे, तिचं वजनही भरपूर झालेले आहे आणि ती कशा पद्धतीने पिकवलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. सुरुवातीला तुम्ही प्रेक्षकांना ओळख करून द्या.
मी वैजनाथ नवनाथ गुजर, राहणार नायगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
सर्वप्रथम पहिला प्रश्न आपणासाठी असणार आहे की आपल्या तुम्ही मांजरा पट्ट्यातील शेतकरी आहात. मांजरा पट्टा म्हणला की ऊस पीक ऊस पीक आपल्या या, या ठिकाणी जास्त घेतलं जातं किंवा काही ठिकाणी सोयाबीन पीक जास्त प्रमाणामध्ये घेतलं जातं. मग आपण वीस ऊस पीक जे आहे ते भरपूर पैसे देणारं पीक असं आपल्याकडे समजलं जातं आणि मग ते ऊस पिकाला आपण फाटा देत बगल देत आपण केळी पिकाकडे कशा पद्धतीने वळाला?
ऊस पीक हे आपल्यासाठी एक प्रमुख पीक आहे, पण त्याच्यानंतर थोडासा साईड बिझनेस म्हणून एक थोडासा शेतीमधूनच आपण साईड बिझनेस केला की थोडं दोन एकर केळीचा बाग नियोजन केलेलं आहे आपण. ती फक्त ऊस तर असं परवडतच नाही असं नाही, परवडतो, कुठंही मेहनत केली, कुठं बी कष्टानं केलं तर परवडतंच, पण त्याला बी काहीतरी थोडीशी आपण बगल दिली की दोन्ही पिकं दोन्ही वेळेस पैसा मिळावा आपल्याला. आपल्याला एक मेळ ऊसाचा पैसा फक्त वर्षाकाठीच मिळतो, ही दहा महिन्याला पैसा मिळतो.
केळी पिकाचा आपण ज्या अर्थी सांगताय ऊस पिकाचा आणि केळी पिकाचं जर आपण पाहायला गेलो तर केळी पिकामध्ये आणि ऊस पिकामध्ये असा नेमका काय तफावत आहे किंवा काय फरक आहे?
केळी पीक हे दहा महिन्याचं पीक आहे, दहा महिन्यात त्याची हार्वेस्टिंग होऊ शकते. माझी आता साडेनऊ महिन्यामध्ये हार्वेस्टिंग चालू आहे, आणखीन राहिलेला प काय थोडा टप्पा आहे ती पंधरा दिवसात माझा पूर्ण होऊन जाईल. दहा महिन्यामध्ये माझं पूर्ण बाग संपून जाईल. आणि ऊसापेक्षा थोडाफार पैसा आगाऊ मिळतो,
म्हणजे ऊस पिकाचं जर पाहायला गेलं तर ऊस पिकाला कालावधी जास्त लागतो आणि केळी पिकाला कालावधी म्हणजे साधारणतः एक दहा बारा महिन्याचं दहा महिन्यामध्ये केळी पीक या ठिकाणी हार्वेस्टिंग होतं.
जास्त लागतो, कमी लागतो. हां, हार्वेस्टिंग
म्हणजे पाहायला गेलं तर म्हणजे हा एक ऊस पिकामधला आपल्याला तफावत आपल्याला शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण ऊस पिकाला भरपूर असा कालावधी लागतो, दीड दीड वर्ष, सतरा सतरा सोळा सोळा महिने ऊस पिकाला लागत असतात.
लागतात.
तसं आपण हा हा एक जसा मुद्दा आहे तसं पाण्याच्या बचतीचा, पाण्याचा काही विषय आपल्याला ह्या येतो का?
हां, पाण्याचा एक महत्त्वाचा विषय की ड्रीप केल्यानंतर ऊसाला बी कमीच लागणार आहे आणि त्याच्यापेक्षा बी आणखीन केळीला कमीच लागते, कारण का मी ह्याच क्षेत्रामध्ये ऊस होता, त्याच्यात मला ही केळी केल्यामुळं शिल्लक पाणी राहिलं, मी तीच पाणी दुसऱ्या शेतकऱ्याला देऊन मी माझा काय हिस्सा आहे ती घेणार आहे. पण त्याच्यात माझा ती आठ एकर ऊस त्या केळीच्या पाण्यावर एक्स्ट्रा झाला.
म्हणजे पाण्याची पाण्याची बचत देखील केळीच्या माध्यमातून होत असते.
हम्म हम्म हम्म
ऊस पिकाला जास्तीचं पाणी लागतं.
हम्म.
ही आपण जी केळी लागवड केलेली होती तर कुठल्या महिन्यामध्ये साधारणतः केळी लागवड तुम्ही केली होती किंवा इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की कुठल्या महिन्यामध्ये किंवा कुठल्या ऋतूमध्ये जर केळी पिकला केळी पिकाची लागवड जर केली तर त्याचं चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघू शकेल?
एकमेव केळी लागवड करण्याचा एक कालावधी जुलै नंतर पंधरा डिसेंबर पर्यंत योग्य कालावधी, आपल्याला पैसे तिथंच होऊ शकतात.
म्हणजे जुलैचा जुलै जुलैपासून ते डिसेंबर पर्यंतचा कालावधीमध्ये कुठल्याही महिन्यामध्ये आपण केळी पीक लावू शकतो.
हां, आणि पंधरा डिसेंबर हां कुठलाही म्हणजे लावू शकतात. हां,
आता आपण किती एकर शेती आहे आपल्या केळी आहे इथं?
आपलं पावणे तीन एकरचं क्षेत्र आहे केळीचं पिकाचं.
पावणे तीन एकर केळी आहे.
हम्म
ही जी लागवड केलेली आहे तुम्ही, हे प्रत्येक हे जे रोप लावलेलं आहे तुम्ही, या रोपाच हे जे रोप आहे सुरुवातीला रोप आणलं असेल, सुरुवातीचा जे टप्पा आहे तो रोपाचा टप्पा आहे.
हम्म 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 हां,
मग रोप आपण नेमकं कुठून आणले होते, त्याचा भाव काय लागला होता आणि कशा पद्धतीने ते सांगताल?
मी रोप आणलं पहिलं राईज अँड शाईन कंपनी आणि पुण्याहून मागविलं ते ऑनलाईन, आपण पैसे भरून त्यांना ऑनलाईन मग पैसे टाकले, त्यांनी आपलं घरपोच रोप केलं. ते रोप मिळालं आपल्याला एकोणीस रुपयाला प्रति रोप.
ती बिगर खर्ची आपल्याला इथपर्यंत आलं ते एकोणीस रुपये प्रमाणात. आणि सात बाय पाच, लाईन टू लाईन सात बाय आणि रोप टू रोप पाच असं अंतर त्याचं आहे.
म्हणजे दोन रोपामध्ये पाच फुटाचं अंतर असतं आणि ही जी सरी आहे ती सात फुटाची, म्हणजे साधारणतः आपण ऊस पिकाला पाच फुटाची सरासरी असते, त्याला थोडीशी जास्त सरी केली जाते.
पाच अंतर आहे लाईन टू, हां ती सात फुटाची, पाच फुट जास्त सरी हां
हे जे केळी पीक आहे ते एकदा केळी एका झाडाला लागली दुसऱ्या वेळेस लागत नाही, पण त्याच्या शेजारी तो दुसरा फुटवा येतो.
नाही लागत लागत नाही, त्याच्या शेजारी डॉटर सांभाळावं.
असं किती वेळा होऊ शकतं साधारणतः?
हे सरासरी दोन तीन वेळेस होऊ शकते.
दोन तीन, म्हणजे दीड वर्षामध्ये दोनदा केळी पीक येऊ शकतं का?
हां जाऊ शकते, हो जाऊ शकते.
दोन वर्षामध्ये तीन पीक निघतात.
दोन वर्षात तीन पीक निघून.
साधारणतः शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, जसे की आपण शेती ऊस पिका ऊस पिकाचं बघतो की दीड दीड वर्ष लागतात, पण याचा असा आहे की दोन वर्षामध्ये जर आपण केळी ठेवली शेतामध्ये तर त्याचे तीन वेळेस उत्पन्न निघतं. आता आपण पुढच्या टप्प्यामध्ये जाणून घेणारच आहोत की यांच्याकडून ते उत्पन्नाचा विषय कसा आहे. तत्पूर्वी जी आता ही आपण या पाहू शकता थोडंसं ही जी केळीमध्ये आहे बघा, स्वच्छता देखील तितक्याच तितकीच महत्त्वाची आहे. ही जी रचना आहे केळीची, याबाबत काय सांगाल की याची निगा कशी राखली पाहिजे आपण?
ह्याला महत्वाचं म्हणजे पहिलं रोप सेट होऊस तर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. दोन महिने पहिले केळी आपली नसल्यासारखं वाटतंय आपल्याला की की आपलं जातच काय की असं वाटतंय, पण ती दोन महिन्यानंतर ती एकदा जर ग्रीप घेतली त्यानं तर पुन्हा थांबत नाही, पुन्हा आपल्याला समाधान मिळतंय त्याच्यात. पण सुरुवातीचे दोन महिने हे थोडंसं कष्ट दे कष्ट करण्यापेक्षा लक्ष देणं जास्त, त्याचे नियंत्रण करणं की काम का काही गाढव काम करण्यात अर्थ नाही ह्याच्यात. ह्याच्यात माझं टेक्निकल काम करणे हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात थोडंसं ड्रिचिंग करणं, आपण ह्याला सहा ड्रिचिंग झाल्यात, चार डोस झालेत खताची, बेसल डोस, आणि थोडं शेणखत टाकलेलं आहे आपण सुरुवातीला, रान चालू सुरुवातीला बनविता वेळेस. आणि नांगरण मोगरण करून आपण त्याचे बोध मारले, बोधावर आपण ते लावून करून घेतले झिगझॅग प्रमाणात. आणि सुटसुटीत असं त्याचं नियोजन झालेलं. मग एक ही त्याच्यात काय सरासरी एक एवढ्या तीन एकरमध्ये पन्नास तुटळा असेल माझी, जास्त काही नाही त्याच्यात.
म्हणजे काळजी घेतली निगा राखल्यानंतर त्याचं तुट तुटीही होत नाही.
हम्म
आता साधारणतः ही जी आपली केळी आता इराणला हार्वेस्टिंग होऊन जाते, मग आपल्याला साधारणतः ही एक केळीचं खूट आहे, तर याला किती वजन या केळीचं भरलेलं आहे?
हम्म एक सरासरी दांडा सोडून सत्तावीस किलोचा आपला भरलाय ते.
प्रत्येक झाडाचं एक खूट जे आहे ते सत्तावीस किलोचा भरलेला आहे.
हा सत्तावीस किलो पर्यंत भरलाय दांडा सोडून, आणि तीस दांडा पकडला तर तीसचा झाला.
दांडासहित तीस आणि केळीचं साधारण सत्तावीस.
हा सत्तावीस
आपण हे जी केळी देत आहे ते काय भाव सध्या आता चालू आहे?
तेवीस रुपयानं आपल्याला पडला रेट किलो किलो.
तेवीस रुपये किलो. तेवीस रुपये किलो. मग साधारणतः एका खुटाचे भरपूर रुपये त्या या ठिकाणी होतात. असं साधारणतः तीन एकरचं पीक आहे आपलं.
हो,
साधारणतः जर अंदाजे जर उत्पन्न आपल्याला काढायचं झालं तर अंदाजे उत्पन्न किती होईल?
एकरी सरासरी तीस टन निघू शकते.
एकरी तीस टन.
तीस टन.
तीस टन म्हणलं तर किती होतात त्याचे?
मग आता समजा भाव लागण्यावर आहे.
चोवीस रुपये साधारणतः
नाही नाही, आता ही आपण हे तीस टन आणखीन आपलं जाणार आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला थोडं टप्प्याटप्प्यानं वेगळा वेगळा भाव पडेल.
एकरी सहा लाख रुपये, सात लाख रुपये एक
हा, आरामशीर राहते.
सहा ते सात.
एकरी
सहा लाख रुपये तर कुठंच गेले नाही, त्यातले
सात लाख रुपये
खर्च जाता.
सव्वा लाख रुपये आपण खर्च करू शकतो. पाच लाख रुपये, साडे पावणे पाच लाख रुपये आपल्याला मिनिमम राहते.
हा, दुसरा आणखीन एक महत्वाचा विषय आहे की एकरी खर्च, एकरी खर्च किती येतो साधारणतः?
हम्म. एक सव्वा लाख रुपये भरपूर झाला, सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. सव्वा लाख रुपये. शेतकरी बांधवांनो, केळी पिकाची जर लागवड आपण करत असाल किंवा करणार असाल तर एकरी खर्च जो आहे तो आपल्याला अगोदर माहिती असला पाहिजे, कारण अनुभवानं आपल्याला शेती करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. साधारणतः एक ते सव्वा लाख रुपये खर्च केळी पिकाला एकरी येतो आणि उत्पन्न बघायला गेलं तर सहा लाखाच्या पुढे आहे. सहा लाख रुपये, सात लाख रुपये, आठ लाख रुपये, म्हणजे ज्या पद्धतीने त्या काळचा भाव असेल, त्या महिन्यातला भाव असेल, ज्या जो भाव त्या केळीला लागणार आहे त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला उत्पन्न भेटणार आहे. साधारणतः हे तीन एकर शेती आहे, आपलं तीन एकर केळीचा प्लॉट आहे. तीन एकर के एका एकर के एका एकरचं जर आपण साधारणतः अंदाजे उत्पन्न धरलं तर सात लाख रुपये आणि सात्रिक एकवीस लाख रुपये, म्हणजे तीन एकरचे तीन एकरचे साधारणतः वीस एकवीस लाख रुपये कमी अधिक होत असतील. म्हणजे आपण जर ऊस पीक जर पाहिलं, सगळ्यात महत्त्वाचं पैसे देणारं पीक म्हणजे आपल्याकडं ऊस पीक आहे, तर ऊस पीक देखील आपल्याला एवढं पैसे देत देत आहे असं मला वाटत नाही. त्यासाठी फार ऊस पीक लागवडीपासून ते फार काढेपर्यंत, ऊस ऊस जाईपर्यंत आणि उत्पन्न म्हणजे उत्पन्न आपल्या शेतकऱ्याच्या हातात येईपर्यंत फार मोठा कालावधी असतो, टप्प्याटप्प्यानं पैसे येतात. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, हा जो आपण तुम्ही आता केळी एक्सपोर्ट करताय तर याचा जे आर्थिक विषय आहे, पैशाचा विषय आहे, तो देणं घेणं कसं आहे याचं,
आपलं अगोदर त्यांनी आपल्याला का- पैसे टाकले, ॲडव्हान्स पेमेंट दिलेले आपल्याला त्यांनी, आणि प्रत्येक गाडी झाल्यानंतर लगेच पेमेंट, जेवढं वजन झालं तेवढं पेमेंट. आता जे ॲडव्हान्स पेमेंट आहे आपलं ते शेवटच्या गाडीला कपात होऊन जाईल.
म्हणजे व्यवहार केळीच्या शेतकऱ्यांना परवडण्यासारखा आहे. ज्यावेळेस आपला माल जातो माल जातो ज्यावेळेस माल जातो त्यावेळेस आपल्याला लगेच त्याचे पैसे मिळत आहेत.
बांधावर पैसे
म्हणजे हप्ते पाडायचे, टप्पे पाडायचे किंवा वाढीव मिळण्याचा ह्याच्यामध्ये काही विषय येत नाही.
काय गरज नाही.
म्हणजे आपलं ज्यावेळेस आपलं पीक जाणार आहे त्यावेळेस आपला पैसा आपल्या हातामध्ये पडणार आहे, कुणाच्या हप्त्याची वाट बघायची सुद्धा गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं हे केळी पीक आहे. आपण साधारणतः पाहिले की या केळीची वजन किती भरतंय, कशा पद्धतीमध्ये केळी लागवड केली जाते. आणि एक लास्टचा प्रश्न असणार आहे, या पाण्याची जे तुम्ही व्यवस्थापन केलेलं आहे, पाण्याचं व्यवस्थापन आणि खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे?
आपण इथून डॅममधून आपण मोटर बसून ड्रिप इरिगेशन आपलं पाण्याचे नियोजन चालू आहे. याला औषध सगळं तिथून जागेऊनच मोटरनंच औषध चालू आहे तिथून, एक लाईनच
म्हणजे ड्रीप ड्रीपद्वारेच औषध दिलं जातं आणि ड्रीपद्वारेच पाणी दिले जातं.
ड्रिपद्वारे पाणी दिलं जातं.
म्हणजे पाटान तुम्ही असं पाटानं सोडून पाणी
नाही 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 एक ही दोन पाणी फक्त उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर कमी करण्यासाठी दिलं होतं तिला सुरुवाती काळात.
सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे आपल्या ऊस पिकासारखं असं पाटानं पाणी याला द्यायची गरज नाही.
नाही नाही नाही,
किती दिवसाला साधारणतः पाण्याचा आपल्याला फेर करावा लागतो?
कसं आहे, हंगामानुसार पाणी द्यायचे. पावसाळ्यात तर थोडंफार नुसतं औषध सोडण्यापुरतंच पाणी द्यायचंय. हिवाळ्यामध्ये जेवढं संध्याकाळी पाणी देताल तेवढं एकदम उत्तम, तेवढं केळीचं दिवस कमी होतील.
आणि उन्हाळ्यामध्ये बी जेवढं संध्याकाळीच पाणी देताल तेवढी जमीन गार राहील. हिवाळ्यात दिलं तर गरम राहील आणि संध्याकाळी दिलं तर म्हणजे सगळा पाण्याचा शेड्यूल संध्याकाळीच असायला पाहिजे.
किती दिवसाला फिरते?
आणि नाही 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 ह्याचा उन्हाळ्यामध्ये तीन दिवसाला चार घंटे पाणी द्यायला पाहिजे.
दररोजच पाणी सोडावं लागतंय.
भरपूर झालं तीन दिवसाला चार घंटे पाच घंटे, ह्याच्यापेक्षा जास्त पाण्याची गरज नाही. जास्त दिलं तर दिवस लांबते. जितकं पाणी तुम्ही वाढवताल पुढं तितके दिवस तुमचे दोन दिवस पुढं सरकतात.
हा,
आणि त्या मुळी कारण पाणी दिल्यानंतर मुळी थांबते, एक दिवस मुळी थांबते. मग आपण द्यायला तिसऱ्या दोन दिवस आपली मुळी चालू राहते. मग उन्हाळ्यात जरा थोडं पण टेम्परेचर असल्यामुळे जरा थोडं पाण्याचं प्रमाण वाढवावं लागतंय. आणि
तर जसं आपण पाण्याचं आणि खताचं या ठिकाणी सांगितलं, आता शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक तुम्ही थोडीशी माहिती द्या. ही जी जमीन आहे आपली जमीन या ठिकाणी काळभोरची जमीन दिसते, मग काळ्या जमिनीवरतीच किंवा गाळ टाकलेल्या जमिनीवरतीच केळी चांगल्या पद्धतीची येते का? कुठल्याही जमीन कशा पद्धतीची जमीन केळी लागवडीसाठी चांगल्या पद्धतीची, ते एक महत्वाचं आहे.
नाही, जमीन कशीही असू द्या, फक्त निचऱ्याची असायला पाहिजे. जमीन जर एक एकमेव मुद्दा ह्याच्यातला सगळ्यात प्लस पॉईंट आहे ही निचऱ्याची.
पाणी निचरा राहावं.
तुमची काळी असू द्या नाहीतर तुमचा मुरमाड, नुसत्या मुरमात लावा. माझी काय लय अशी भारी जमीन नाही, व नॉर्मल काळी जमीन आहे, नुसती मुरमाड जमीन आहे, पण ती निचऱ्याची पाहिजे. चिवड जमीन असेल तुमची लय भारी असेल काही उपयोगाची नाही. त्याच्यामुळे ती महत्वाचा मुद्दा ह्याच्यात जास्त निचऱ्याचा जमीन.
पहा शेतकरी मित्र हो, आपण सर्वसाधारण जर या केळी पिले लागवडीची जर आता आपण मुलाखत यांच्याकडून पाहिलेली आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेला आहे आणि साधारणतः केळी पीक यांच्या आपण पाहिलेल्या विषयावरून आहे की केळी पीक हे परवडण्याजोगं पीक आहे. कमी खर्चामध्ये एक सव्वा लाख रुपये एक एकरी, एक सव्वा लाख दीड लाख रुपयाच्या खर्चामध्ये केळी पीक एकरी आपल्याला या ठिकाणी मागे पडू शकते. आणि पाण्याचा विषय राहिला, पाणी ड्रीप देऊ ड्रीपद्वारे देऊन देखील आपण केळी लागवड करू शकतो. जमिनीचा प्रश्न आहे तर जमिनीचा प्रश्न कुठल्याही जमिनीमध्ये फक्त त्याला निचऱ्याची जमीन म्हणजे ज्या ठिकाणी चिबड लागणार नाही अशा पद्धतीचे पाणी साठणार नाही अशा पद्धतीची जमीन जर झाली तर त्या पद्धतीमध्ये त्या जमिनीमध्ये आपण केळी पीक घेऊ शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीची आपणही आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करून रेग्युलर शेतीला फाटा देत आपणही नाविन्यपूर्ण शेती करून एक वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं नाव कसं ना या ठिकाणी आपलं शेतीचं उत्पन्न आपलं कसं सुधारेल याकडे आपणही बघितलं पाहिजे. खताच्या मात्रा असतील, पाण्याच्या मात्रा असतील, त्याचबरोबर शेतीचा विषय आहे, आपण एक वेगळं शे पारंपरिक शेतीला फाटा देत आपणही एक वेगळ्या पद्धतीची शेती कराल अशी आशा बाळगून यांचं जशी केळी आपली इराणला गेलेली आहे अशी आपल्या परिसरातील शेतकऱ्यांची देखील केळीच म्हणा वेगवेगळे पिकं बाहेर देशात गेली पाहिजेत, त्यांना त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे हा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे आपणही पारंपरिक फाट्या शेतीला फाटा देत नाविन्यपूर्ण शेतीकडे वळलं पाहिजे.